नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. प्रेक्षकांनो, भारतीय जनता पार्टीचे आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे माजी आमदार bhimrao dhonde यांनी जून महिन्याच्या अखेरीस एक तक्रार अहमदनगर जिल्ह्याच्या कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये नोंदवली होती. भीमराव धोंडेंचं म्हणणं होतं की अश्लील व्हिडिओ तुमचे व्हायरल करू अशा प्रकारची धमकी आम्हाला दिली आहे आणि जर तुम्हाला व्हिडिओ व्हायरल होऊ द्यायचे नसतील तर आम्हाला एक कोटी रुपये द्या, अशा प्रकारची धमकी आम्हाला मिळाली. ही तक्रार भीमराव धोंडेंनी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये दिली. इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर आणि अन्य दोन महिलांच्या विरोधामध्ये ही तक्रार होती. तक्रार दाखल होताच काही तासांमध्ये कोतवाली पोलिसांनी भैया बॉक्सर आणि त्याच्या संबंधित असलेली एक महिला अटक केली, त्यांना कोठडीत टाकलं. कोठडीत टाकल्यानंतर मराठी महाराष्ट्रानं त्या संदर्भामध्ये रिपोर्ट सादर केला होता. तक्रारीमध्ये भीमराव धोंडेंनी असं म्हटलं होतं की एक कोटी रुपयाची खंडणी मागितलेली आहे, व्हिडिओ व्हायरल करायचा नसेल तर आम्हाला एक कोटी रुपये द्या अन्यथा तुमचा व्हिडिओ व्हायरल करू, तुमची राजकीय बदनामी करू, अशा प्रकारची धमकी आम्हाला दिली आहे. त्यापैकी पंचवीस हजार रुपये भैया बॉक्सर याला आम्ही दिलेले आहेत, त्यांनी स्वीकारले आहेत असं सुद्धा तक्रारीमध्ये म्हटलं होतं. त्याच काळामध्ये त्याचवेळी मराठी महाराष्ट्रानं एक सवाल उपस्थित केला होता की जर तुम्हाला खंडणी मागितली आहे तर तुम्ही थेट गुन्हा दाखल का केला नाही, तुम्ही पंचवीस हजार रुपये दिले कशाचे? जर तुमची खंडणी होती आणि ती खंडणी नव्हती तर मग तुम्ही पंचवीस हजार रुपये दिले कशाचे? तुमचा व्यवहार ठरला होता, काय नेमकं झालं होतं? मराठी महाराष्ट्रानं त्याचवेळी सवाल उपस्थित केला होता, जर ती खंडणीच होती तर पंचवीस हजार रुपये दिले कशाचे? म्हणजेच काय, तर तुम्ही पंचवीस हजार रुपये हे तुमचा ठरल्याप्रमाणे व्यवहार ठरला होता, किती रुपयात मिटवायचं, किती रुपयात द्यायचं. आणि त्याचवेळी दुसराही सवाल मराठी महाराष्ट्रानं उपस्थित केला होता की एखादा माणूस तुमच्याकडे येतो किंवा एखादी बातमी करतो, त्याच्याकडे काहीतरी पुरावे असल्याशिवाय तो माणूस एखादी बातमी करू शकत नाही किंवा मग तुमच्या विरोधात तक्रार देऊ शकत नाही. याचाच अर्थ मी असंही म्हटलं होतं की नक्कीच त्या व्यक्तीकडे काहीतरी पुरावे असले पाहिजेत आणि त्याला मी संशयाला वाव सोडला होता. मराठी महाराष्ट्र या प्रकरणामध्ये आजपर्यंत माहिती घेण्याचा प्रयत्न करत होते. मराठी महाराष्ट्र नेहमी नगर बीड, नगर बीड आणि इतर कुठल्या ठिकाणी माहिती मिळते का यासाठीची पडताळणी केली, सूत्रांची मदत घेतली. या सगळ्या गोष्टीनुसार आमच्यापर्यंत काही माहिती पोहोचली आहे. भीमराव धोंडेंच्या त्या काळामधले जे काही तक्रारी झालेल्या आहेत त्या तर वेगळ्याच आहेत. मागच्या रिपोर्टमध्ये मी सांगितलं ह्या काही उघडकीस झालेल्या आहेत, याच्या अगोदर दाबलेल्या अनेक घटना आहेत, अशी सुद्धा चर्चा मतदारसंघामध्ये आहे. भीमराव धोंडेंच्या विरोधामध्ये एका महिलेनं तक्रार दिली अहमदनगर पोलीस ठाण्यामध्ये आणि त्या महिलेचं म्हणणं आहे की सदरील bhimrao dhonde यांनी आपल्याला मानसिक शारीरिक त्रास दिला आहे, त्यांची लोकं जे आहेत ते त्यांनी माझ्यावर हल्ले केलेत, मला मारहाण केली आहे. मी दोन हजार तीन ते दोन हजार बावीसपर्यंत भीमराव धोंडेंच्या एका शैक्षणिक संस्थेवर मी कामाला होते आणि त्या दरम्यान bhimrao dhonde यांच्या चांगल्या आणि वाईट या सगळ्या सहकार्यामध्ये सोबत राहिलेले आहेत. मी कधी भीमराव धोंडेंच्या विरोधामध्ये गेली नाही, मात्र मला काही गोष्टींची भीमराव धोंडेंनी तडजोड करायला लावलेली आहे मागच्या चार वर्षापूर्वी. मग ती नेमकी तडजोड कशाची होती हा सवाल उपस्थित राहिलेला आहे. तडजोड झाली मात्र त्यांच्या लोकांकडून मला धमक्या येत आहेत. दुसरी एक महिला आहे, कुणीतरी मला मॅसेज करते की भीमराव धोंडेंच्या बाबतीमध्ये आणि ती म्हणते की मी भीमराव धोंडेंना भेटून आलेली आहे, मी त्यांना काय जी वस्तू द्यायची आहे ती देऊन आलेली आहे आणि ती वस्तू कशी आहे हे तुम्हालाही माहीत आहे, मग तुम्ही काय करता, अशा प्रकारचे मॅसेज मला तिने पाठवलेत असं त्या अर्जामध्ये तिने म्हटलं आहे. ते तसेच मॅसेज जे आहे ते तिने भीमराव धोंडेंना पाठवले. त्यानंतर भीमराव धोंडेंनी त्यावर बोलत असताना सांगितलं मी कुठल्याही महिलेला भेटलेलो नाही आहे आणि भीमराव धोंडेंनी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. भीमराव धोंडेंनी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतल्यानंतर सदरील महिलेला पोलीस ठाण्यामध्ये आष्टीच्या पोलीस ठाण्यामध्ये बोलून घेण्यात आलं आणि त्याच्यानंतर तिचा त्या ठिकाणी जबाब नोंदवण्यात आलेला आहे. पोलिसांच्या जबाबमध्ये सुद्धा तशाच प्रकारचा तिने जबाब दिलेला आहे ज्या प्रकारे तिने अर्ज केलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की भीमराव धोंडे यांच्या प्रकरणामध्ये नक्कीच काहीतरी पाणी मुरत आहे. मी पहिल्या रिपोर्टमध्ये सांगितलं होतं जबाबदारीनं की अशा प्रकारचे हे सगळे प्रकरणं आहेत, अशा प्रकारचे मुद्दे जुळतात, अशा प्रकारचे संशय व्यक्त होत आहेत. याचा अर्थ असा आहे की एखादा भैया बॉक्सर इस्माईल दर्यानी हा चुकीचा नाही आहे. bhimrao dhonde यांच्या तक्रारीवरून भलेही भैया बॉक्सर इस्माईल दर्यानी याला अटक केली असेल, त्याला जेलमध्ये राहावं लागलं असेल, तरी तो चुकीचा नाही आहे हे कालांतराने सिद्ध होईल, अर्धा अधिक सिद्ध झालेला आहे. मराठी महाराष्ट्राने त्याचवेळी दावा केला होता किंवा मग त्याचवेळी संशय व्यक्त केला होता, जर एखादा माणूस तुमच्याकडे येतोय काहीतरी पुरावे घेऊन आणि मला या या सगळ्या गोष्टी करू द्या किंवा मग काहीतरी बातमी करतोय, तेव्हा त्याच्याकडे पुरावे असल्याशिवाय काहीही होऊ शकत नाही. याचाच अर्थ असा आहे की भीमराव धोंडेंच्या प्रकरणामध्ये नक्कीच काहीतरी पाणी मुरत आहे. त्या महिलेशी मराठी महाराष्ट्र संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे. काय नेमक्या गोष्टी घडल्यात या प्रकरणाच्या मुळाशी आणि खोलात जाऊन bhimrao dhonde नेमके काय करतात, संस्थेमध्ये काय करतात, संस्थेमध्ये कर्मचारी काय करतात, काय नेमकं चाललंय, कशा प्रकारची ह्यांची सगळी खेळी आहे, कशा प्रकारे अय्याशी सुरू आहे आणि आहे की नाही आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती मराठी महाराष्ट्र घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. या सगळ्या गोष्टी संशयास्पद आहेत. सदरील व्यक्तीला अटक करण्यासाठी एका बड्या महिला नेत्याचा फोन आल्याचं सुद्धा आमच्यापर्यंत सूत्रांनी माहिती दिलेली आहे. मग नेमक्या त्या कोण आहेत? भीमराव धोंडेंना या सगळ्या प्रकरणामधून नेमकं कोण वाचवत आहे? सत्ताधारी कोणी आहेत का? तिकडं गृहमंत्र्याकडून कोणी आहेत का? इकडं मुख्यमंत्र्याकडून कोणी आहेत का? उपमुख्यमंत्र्याकडून कोणी आहेत का? माजी मंत्र्यांकडून कोणी आहेत का? विद्यमान मंत्र्यांकडून कोणी आहेत का? या सगळ्या गोष्टी पडताळून तपासून पाहिल्या जातील. या सगळ्या गोष्टी फार निंदनीय, चुकीच्या आहेत. एखाद्या व्यक्तीला फक्त बातमी का केली म्हणून त्याला जर जेलमध्ये जावं लागणार असेल एखाद्या भैया बॉक्सरसारख्या व्यक्तीला, आणि भैया मी त्याच वेळी सांगितलं होतं की भैया बॉक्सर जर चुकीचा असेल तर त्याला खुशाल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, मात्र जर तो निर्दोष असेल तर त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होता कामा नये. त्यामुळे bhimrao dhonde, सदरील ती महिला कोण, तक्रारदार महिला कोण, ती व्हिडिओ पाठवणारी महिला कोण, या सगळ्या गोष्टींची पडताळणी आणि सूत्रांच्या माध्यमातून माहिती घेण्याचं काम मराठी महाराष्ट्र करत आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींचा फडशा पाडल्याशिवाय मराठी महाराष्ट्र शांत बसणार नाही. धन्यवाद.